राधाताई आणि मोहनराव यांनी खूप काबाड कष्ट करून आपल्या दोन्ही मुलांना शिकवले होते. राधाताईंना दोन मुले होती. मुलगी मेघा आणि मुलगा श्रीकांत. दोघेही मुलं खूप हुशार आणि ब्रिलियंट होती. अगदी मोहनरावांसारखीच. राधाताई खूप साध्या सरळ स्वभावाच्या होत्या. परंतु मोहनराव म्हणजे अगदी कडक शिस्तीचे. दोघांनीही खूप कष्ट करून मुलांना पुढच्या शिक्षणासाठी परदेशी पाठवले. मुलं लहान असताना राधाताई तर मुलांच्या शिक्षणासाठी पडेल ते काम करत असायच्या. खूप कष्ट व मेहनत करून आता राधाताईंच्या शरीरात ताकद राहिली नव्हती. राधाताई व मोहनरावांनी दोन्ही मुलांचा संसार मार्गी लावून दिला होता. मुलगी मेघा लग्न झाल्यानंतर महाबळेश्वरसारख्या ठिकाणी वास्तव्याला होती आणि मुलगा श्रीकांत लग्न करून परदेशातच सेटल झाला होता. दोघांचे सर्व काही व्यवस्थित चाललं होतं. आता राहिले होते ते फक्त राधाताई आणि मोहनराव. दोन मुले असून सोबतीला कोणीही नाही. राधाताई राधाताई तर आजारपणामुळे पूर्णपणे खचून गेल्या होत्या. राधाताई नाही नाही म्हणत असतानाही मोहनरावांनी त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं. नर्स राधाताईंना सलाईन लावत असताना ते शांतपणे राधाताईंच्या आजाराने खचलेल्या चेहऱ्याकडे पाहत राहिले. राधाताईंची या वर्षातील दवाखान्यात ॲडमिट होण्याची ही चौथी वेळ होती आणि मागच्या दोन वर्षातील सातवी. खरं म्हणजे वयाच्या साठाव्या वर्षी असं सारखं सारखं आजारी पडायचं तसं राधाताईंना काहीच कारण नव्हतं. घरात अनेक वर्षापासून समृद्धी नांदत होती. प्रत्येक गोष्टीत साथ देणारा नवरा होता. मुलामुलींची लग्न होऊन दोघंही त्यांच्या घरी सुखासमाधानाने राहत होते. पण आयुष्यात आलेला रिक्तपणा राधाताईंना त्रासदायक ठरला होता. त्यांचं खाण्यापिण्यावरचं लक्षच उडालं होतं. त्यातच देवधर्माच्या नावाखाली केलेल्या उपासतापासांनी त्यांचं शरीर अगदी कमकुवत झालं होतं. त्यामुळेच त्या वारंवार आजारी पडत होत्या. आता त्यांना कावीळ झाली होती. सगळं शरीर पिवळं पडलं होतं. मळमळ आणि उलट्यांनी त्यांना प्रचंड अशक्तपणा आला होता. चार पाच दिवस घरगुती उपचारांनी काहीच फरक न पडल्यामुळे शेवटी मोहनरावांनी त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. सलाईन सुरू होती. राधाताई डोळे मिटून पडल्या होत्या. त्यांच्याकडे एक काळजीयुक्त नजर टाकून मोहनराव रूममधून बाहेर आले.
नातेवाईकांना ही बातमी कळवावी का या संभ्रमात ते होते. कारण रोज मरे त्याला कोण रडे अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मागच्या वेळी राधाताईंना ॲडमिट केल्याची बातमी त्यांनी नातेवाईकांना दिली होती तेव्हा काही मोजकेच नातेवाईक दवाखान्यात भेटीला आले होते. काहींनी तर चक्क दुर्लक्ष केलं होतं. पण नाही सांगितलं तर हेच नातेवाईक अहो आम्हाला कळवायचं तरी, आम्ही काही परके आहोत का, असं म्हणायला कमी करत नाही हे त्यांना अनुभवावरून माहीत होतं. शेवटी आपलं कर्तव्य पार पाडायचा निर्णय घेऊन त्यांनी मोबाईल काढला. अर्धा तास ते फोन करत होते. आता शेवटचा फोन राहिला होता तो म्हणजे त्यांच्या मुलीला मेघाला. मेघा, तुझ्या आईला परत ॲडमिट केले. अरे रामा, आता काय झालं तिला? कावीळ झालीये. तीन चार दिवसापासून खाणंपिणं सोडले तिने. खूप अशक्त झालीये. होणारच ना. पण बाबा, तिच्यामागे काय हे आजारपणाचं लागलंय कुणास ठाऊक. तुमचेही हाल होत असतील ना? असू दे गं, पण आता माझंही वय झालंय. असं काही घडलं की माझीही बी पी आणि शुगर वाढतात. थोडे कष्ट पडले की धाप लागते. कुणीतरी येऊन सगळं सांभाळावं असं वाटू लागतं. साहजिकच आहे ना. श्रीजवळ असता तर त्याने सर्व बघितलं असतं. तोही तिकडे अमेरिकेत. बरं, त्याला फोन केला होता की नाही तुम्ही? नाही गं, त्याला फोन करूनही काही उपयोग नाही. तो लगेच थोडाच येऊ शकणार आहे. तेही आहेच म्हणा. आणि आई अशी वारंवार आजारी पडू लागली तर त्याला असं वारंवार येणं जमणार कसं? पहा बाबा, तो अमेरिकेत गेला तेव्हा आपल्याला कि त्याचा किती अभिमान वाटत होता. आता मात्र त्याने सगळं सोडून इथे यावं असं वाटू लागलंय. ते शक्य नाही मेघा. एकदा का अमेरिकेच्या सुखसमृद्धीची चटक लागली की भारतात यावंसं वाटत नाही कुणाला. तेही खरंच आहे. पण मला वाटतं तुम्ही त्याला एकदा फोन करून बघा. तो येवो न येवो, मी बघते जमलं तर. तेही खरंच आहे. मी बघते जमलं तर एखादी चक्कर मारते. सध्या मुलांच्या परीक्षा सुरू आहेत. त्यातून माझ्या सासरेबुवांचं नेहमीचं आजारपण. कसं जमेल काय माहीत. जाऊ दे, दगदग करून घेऊ नकोस. राधाच्या तब्येतीबद्दल मी तुला कळवत राहीन. चला, घ्या आईची काळजी. असं म्हणून तिने फोन बंद केला. मोहनरावांना आता घरी जायचं होतं. राधाताई आणि स्वतःच्या त्यांच्यासाठी काहीतरी खायला बनवणं गरजेचं होतं. पण राधाताईसोबत कोणीतरी असणं गरजेचं होतं. त्यांना आपले लहानपणाचे दिवस आठवले. घरात इतकी माणसं अस असत की पेशंटसोबत कोणी राहायचं हा प्रश्नच निर्माण व्हायचा नाही. घरातले सदस्य आळीपाळीने पेशंटची सोबत करत. पैसा आला तसा प्रत्येकाला जीवाभावाच्या नात्यांपेक्षा प्रायव्हसी महत्त्वाची वाटू लागली. त्यामुळे संयुक्त कुटुंब पद्धती संपली आणि अनेक प्रश्न निर्माण झाले.
अगोदर कुटुंबात कुणाचं आजारपण अजिबात त्रासदायक वाटायचं नाही. आता मात्र घरातला एक सदस्य आजारी पडला की अख्ख्या कुटुंबात अनेक प्रश्न निर्माण होतात. नोकरी, घरातील काम, फक्त विचारपूस करायला आलेल्या आणि कोणत्याही कामाला हात न लावणाऱ्या रिकामटेकड्या नातेवाईकांचा पाहुणचार यातच घरातले सदस्य मेटाकुटीला यायचे. मोहनरावांचे या शहरात बरेच नातेवाईक होते, पण ते सगळे चौकशी करण्यापुरतेच होते. मदतीला कुणीच येत नव्हतं. जी गोष्ट नातेवाईकांची तीच शेजाऱ्या पाजाऱ्यांची. त्यांनाही शेजारी काय घडलं याचं काहीही घेणं देणं नव्हतं. माणसं स्वतःपुरते आणि स्वार्थी झाली होती. तासनतास फेसबुक, व्हॉट्सअपवर पडलेल्या किंवा टी टी व्हीवरच्या निरर्थक मालिका बघणाऱ्या माणसांना आजारी माणसाच्या मदतीला येण्यासाठी वेळच उरला नव्हता. असं आजारपण आलं की मोहनरावाला आपल्या अमेरिकेत असलेल्या मुलाची, श्रीकांतची खूप आठवण यायची. तो असता तर त्याची आणि सुनेची कितीतरी मदत झाली असती. आपल्यासारख्या थकलेल्या जीवाला हा प्रचंड मानसिक आणि शारीरिक ताण सहन करायची गरज नसती पडली, असं त्यांना वाटून जायचं. पण काही इलाज नव्हता. श्रीकांतने अमेरिकेत जावं अशी त्यांचीच तर इच्छा होती. त्याला अमेरिकेत नोकरी लागली तेव्हा त्यांनीच तर आनंदाने पेढे वाटले होते. आपल्या मुलाने प्रगती करावी असं कोणत्या बापाला वाटणार नाही. तो अमेरिकेत गेला तेव्हा त्यांची आणि राधाताई दोघांचीही तब्येत ठणठणीतच होती. दहा पंधरा वर्ष तरी आपल्याला काही होणार नाही याची त्यांना खात्री होती. माणसाच्या आयुष्याचं कधी काय होईल हे सांगता येत नाही, ही गोष्ट त्यावेळी त्यांच्या लक्षात आली नव्हती. श्री अमेरिकेत गेल्यानंतर थोड्याच दिवसात मोहनरावांना बी पी आणि डायबिटीज झाल्याचं आढळून आलं. राधाताईही वारंवार आजारी पडू लागल्या. कधी मणके खचले तर कधी संधिवात जडला. जोडीला कंबरदुखी आणि पाठदुखी होतीच. दोन महिन्यापूर्वीच त्या बाथरूममध्ये पाय घसरून पडल्या. कमरेचं हाड मोडलं. महिनाभर हॉस्पिटलमध्ये होत्या त्या. त्यांचं सगळं मोहनरावांनाच करावं लागलं. नाही म्हणायला मेघा सात आठ दिवस येऊन राहिली राहून गेली, पण त्या सासूरवाशिणीवर तरी किती भार टाकणार आपण? तिलाही तिचा संसार, नवरा, मुलं, सासू सासरे होतेच ना. राधाताईंच्या नर्सच्या भरोशावर सोडून मोहनराव घरी आले. स्वयंपाकाला लावलेल्या बाईनं नेमकी कालपासूनच दांडी मारली होती. काय करावं या विचारात ते पडले. शेवटी बायकोसाठी त्यांनी साधी डाळीची खिचडी केली. टेबलवर पडलेल्या ब्रेडचे त्यांनी स्वतःसाठी सँडविच बनवून घेतले. ते सगळं डब्यात पॅक करून ते निघाले.
ॲक्टिव्हावर बसून त्यांनी ती स्टार्ट करायचा प्रयत्न केला, पण ती सुरूच होईना. मेकॅनिक बरेच दिवसांपासून त्यांना तिची बॅटरी बदलायला सांगत होते, पण राधाताईंच्या आजारपणामुळे त्यांना वेळच मिळत नव्हता. बॅटरी गेल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी गाडी मेन स्टँडला लावली आणि किक्स मारू लागले. पण आजारी गाडीने आज जणू असहकारच पुरक पुर पुकारला होता. किक्स मारून मोहनराव थकले तरी ती सुरू होईना. थकलेले मोहनराव धापा टाकत उभे राहिले. शेजारी राहणारं कुणीतरी येऊन गाडी चालू करून देईल या अपेक्षेने त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, पण घराची आणि माणुसकीची दारं बंद करून बसणाऱ्यांना त्यांची अडचण थोडी कशी कळणार होती. शेवटी नाईलाजाने त्यांनी गाडी परत अंगणात लावली. डिक्कीतून डब्याची पिशवी काढून ते रिक्षा पकडण्यासाठी अर्ध्या किलोमीटरवरच्या स्टॉपवर पोचले. एवढंसं चालून आल्यावरही त्यांना प्रचंड थकवा आला होता. रिक्षा पकडून ते हॉस्पिटलला गेले. राधाताईंनी जेवायची इच्छा नव्हती, पण मोहनरावांनी त्यांना बळजबरीने खाऊ घातलं. तुम्ही जेवलात? राधाताईंनी विचारलं. नाही, तुझं झालं की बसतो मी. मोहनरावांनी पिशवीतून सँडविच काढले. हे काय, फक्त सँडविचवर भागवणार आहात का? आपली बाई आली नाही का? नाहीतर कुठून तरी डब्बा मागून घेतला असता. जाऊ दे गं, आता म्हातारपणात भूक तरी कुठे लागते. त्यातून तू व्यवस्थित जेवणार नसल्यावर मला तरी कुठे जेवण जाणार. राधाताई काही बोलल्या नाहीत, पण मोहनरावांना कडक झालेले ब्रेडचे सँडविच खाताना पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. आज घरात सून असती तर ही वेळ आली नसती असं त्यांना वाटून गेलं. बायकोला वाईट वाटू नये म्हणून घशाखाली न उतरणारे ते सँडविच मोहनरावांनी कसेबसे संपवले. ते हात धुत नाही तर त्यांचे एक मित्र बायकोसोबत आले. काय म्हणते वहिनीची तब्येत? सध्या वारंवार ॲडमिट होताय दवाखान्यात? त्यांनी विचारलं. तब्येत थोडी बरी आहे, तीन चार दिवसात मिळेल कदाचित डिस्चार्ज, मोहनराव म्हणाले. मुलाला बोलावून घ्या अमेरिकेतून. अहो, नाटवं नातवंडांशी खेळायचे दिवस तुमचे, आणि अशा आजारपणात हक्काचा मुलगा आणि सून सोबतीला हवेच. श्रीकांत म्हणा, भरपूर पैसा कमवला असशील तू. आता जरा आईवडिलांकडे लक्ष दे. आईवडिलांच्या म्हातारपणात मुलाने सेवा नाही करायची तर कुणी करायची? आजकाल भेटायला येणारी सगळी मंडळी मोहनरावांना हाच सल्ला देत होती. अहो, असं एकदम सोडून कसं चालेल? सुनबाईही नोकरी करते. दोघंही भरपूर पैसे पाठवतात आम्हाला. त्यांचं कर्तव्य ते पार पाडतात. अहो मोहनराव, पैशाचं काय करायचंय? तुमचं पेन्शनचे पुरेसे असेल तुम्हाला. पण बघा ना, तुमचे काय हाल होत आहेत हे. घरात मुलगा सून असेल की आजारपणही सुसह्य होतं. आमच्या अजयलाही रशियामध्ये नोकरी मिळत होती, पण आम्ही जाऊ दिलं नाही. असू देत कमी पगार, पण आज मुलगा, सून आणि नातवंडांनी घर कसं भरलेलं वाटतं. ही गोष्ट तर खरी होती. मोहनरावांनाही ती पटत होती.
पण श्रीकांतला नोकरी सोडून भारतात ये असं सांगायला त्यांचं मन धजावत नव्हतं. बरेच उपदेश करून परिचित निघून गेले. ते गेल्यावर राधाताई म्हणाल्या, मलाही वाटतं हो श्रीला बोलावून घ्यावं. माझं काही आता खरं राहिलेलं नाही. कधी देव उचलेल त्याचा नेम नाही. मुलगा, नातवंड समोर असली तर कमीत कमी समाधानाने डोळे तरी मिटेन मी. असं का म्हणतेस? आताशी साठी गाठली आहेस तू. इतक्यात मरणाच्या गोष्टी कशाला? अजून चारधाम यात्रा बाकी आहे आपली. मुलगा सून समोर असेल तर कशाला हवं चारधाम? तुम्ही खरंच त्यांना बोलावून घ्या. मोहनरावांनी बायकोच्या समाधानासाठी मान डोलावली. रात्री नऊ वाजता श्रीकांतचा फोन आला. तो पाहून मोहनराव राधाताईंना म्हणाले, श्रीचा फोन आहे. भारतात येण्याबद्दल त्याला बोलू नको. फार बिझी असतो तो. उगीच त्याला टेन्शन देऊ नकोस. राधाताईंनी मान डोलावली. श्रीकांतशी बोलणं झाल्यावर त्यांनी मोबाईल मोहनरावांकडे दिला. हां बोल श्री, कसं चालू आहे? माझं काय नेहमीचंच बिझी शेड्यूल. तुमची तब्येत बरी आहे ना? आईचं फार करावं लागतं ना तुम्हाला? त्याने असं विचारल्यावर मोहनरावांना एकदम गहिवरून आलं. पण ते स्वतःला सावरून म्हणाले, चालायचं श्री, आमची वय झालीत आता. दुखणी खुपणी सुरूच राहणार. फार वाईट वाटतं हो मला. मी तिथं असतो तर तुम्हा दोघांचं आजारपण सांभाळू शकलो असतो. पण काय करणार, इलाज नाही. असो, मी प्रयत्न करतो येत्या आठ दहा दिवसात भारतात यायचं. पण नक्की सांगता येत नाही. मागे आई महिनाभर बेडवर होती तेव्हाही मी येऊ शकलो नाही. यावेळी तरी प्रयत्न करतो. श्रीकांत नेहमी येतो येतो म्हणतो पण येत नाही. हा नेहमीचाच अनुभव होता. त्यामुळे मोहनराव यावर काहीच बोलले नाहीत. थोडक्यात बोलून त्यांनी फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी सकाळी मेघाचा फोन आला. बाबा, मला तिकडे यायची खूप इच्छा आहे हो. पण तुम्ही बघताय सध्या रेल्वे आणि बसेसला किती भयंकर गर्दी असते आणि महाबळेश्वरवरून विना रिझर्वेशन यायचं किती त्रासदायक आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तेव्हा यावेळी थोडं ॲडजस्ट करून घ्या. पुढच्या वेळी मी नक्की येईन. सॉरी हां बाबा. मोहनराव काय बोलणार होते. शेवटचाही आधार गेला याचं त्यांना खूप दुःख झालं. ठीक आहे बेटा, आता हे नेहमीचंच झाल्यावर तू तरी किती वेळा येणार? बरं डॉक्टर आलेत, मी कळवतो तुला आईच्या तब्येतीबद्दल. तिच्या प्रतिसादाची वाट न बघता त्यांनी कॉल कट केला. पाच दिवसांनी राधाताई राधाताईंना डिस्चार्ज मिळाला. नव्हे तर मोहनरावांनी डॉक्टरांशी भांडून तो घेतला. घर आणि हॉस्पिटल दोन्हींचा मेळ बसवता बसवता ते फार थकून गेले होते. अजून काही दिवस हॉस्पिटलमध्ये राहिलो तर आपणच आजारी पडू असं त्यांना वाटू लागलं होतं. बारा दिवसांनी श्रीकांतचा फोन आला. एक दोन दिवसांनी भारतात येतोय असं म्हणाला. नेहमीप्रमाणे सुनबाई नातवंड येणार नाहीत हे त्यांनी गृहीत धरलं होतं.
त्यामुळे त्यांनी त्यांच्याबद्दल विचारलंच नाही. श्री तीन वर्षांनी येतोय हे काही कमी होतं? नाही म्हणायला त्यांना आणि राधाताईंना दोघांनाही खूप आनंद झाला. श्री आला तरी चार दिवसांपेक्षा जास्त राहणार नाही याची त्यांना कल्पना होती. त्यातले दोन दिवस नातेवाईक आणि मित्रांना भेटण्यातच जाणार होते. त्याच्या वाट्याला तो फार कमी येणार होता. पण हरकत नव्हती. आईला भेटायला येतोय हेच खूप होतं. अशक्तपणा वाटत असूनही राधाताईंनी त्याला आवडणारे गोड पदार्थ करून ठेवले. मोहनरावांनीही त्याला आवडणाऱ्या भाज्या घरात आणून ठेवल्या. दोन दिवसांनी सकाळी बेल वाजल्यावर मोहनरावांनी दरवाजा उघडला. समोर पाहिल्यावर त्यांना धक्काच बसला. श्रीकांतसोबत त्याची बायको मोनिका उभी होती. सोबतच नातवंडांना पाहून मोहनराव हरकूनच गेले. या या, आत या. खूप मोठं सरप्राईज दिलंस श्री. सगळ्यांनाच घेऊन येशील असं वाटलं नव्हतं. मुलाला मिठी मारत ते म्हणाले. राधाताईंनी बाहेर येऊन नातवंडांना जवळ घेतलं. अहो, आई दवाखान्यात असताना मेघाताईंचा फोन आला होता मला. ती खूप रागावली. आईबाबांना असं म्हातारपणात एकटं सोडलंस वगैरे वगैरे. खरं तर आई-बाबा मला आणि मोनिकालासुद्धा तुमची खूप आठवण येते. या वयात आम्ही तुम्हाला सांभाळलं पाहिजे असं आम्हालाही वाटतं. पण अमेरिकेत राहून ते शक्य नाही किंवा मग तुम्हीच अमेरिकेत आलात तरच ते शक्य आहे. पण तुम्हाला अमेरिकेत करमत नाही, तिथली लाईफस्टाईल तुम्हाला आवडत नाही म्हणून. तर मग आम्ही दोघांनी एक निर्णय घेतलाय. कसला निर्णय? दोघांनी त्याला एकदमच विचारलं. आम्ही भारतात शिफ्ट व्हायचं ठरवलंय. कायमचं. काय म्हणतोस काय? खरंच? विश्वास न बसवून मोहनरावांनी विचारलं. हो बाबा, खरंच. आम्ही तसा निर्णय घेतलाय. तुम्हा दोघांना अशा उतारवयात एकटं सोडणं आम्हालाही बरं वाटेना म्हणून आम्ही तसं ठरवलंय. शेवटी मुलगा म्हणून माझीही काही कर्तव्य आहेतच ना? त्याच्या या बोलण्यावर राधाताईंना खूप भरून आलं. त्यांनी त्याला आनंदाने मिठी मारली. पण मग तुझ्या नोकरीचं काय? सूनबाईच्या नोकरीचं काय ठरवलंय? मोहनरावांनी विचारलं. मला पुण्यात एक जॉब मिळतोय. सुरुवातीला पन्नास हजार देणार आहेत ते. मग बघू पुढे. मोनिकाचं म्हणालात तर तिला तुमच्या सेवेत ठेवायचा विचार आहे. मुलांची शिक्षणंसुद्धा आहेत. त्यांच्याकडेही तिला लक्ष देता येईल. मात्र तुम्हालाही आमच्याबरोबर पुण्याला शिफ्ट व्हावं लागेल. मी पुण्याला एक बंगला बघतोय. तिथेच आपण सगळे राहू. तुम्हाला वाटलं तर हे घर विकून टाका किंवा भाड्याने द्या. तो तुमचा प्रश्न आहे. आम्ही त्यात दखल देणार नाही. इथला एवढा मोठा बंगला सोडून पुण्याला जायच्या कल्पनेने मोहनराव दुःखी झाले. पण मुलगा, सून, नातवंडांसोबत राहण्यातही मोठं सुख होतं. ते त्यांना घालवायचं नव्हतं. चालेल चालेल, आपण भाड्याने देऊ. नातवाला जवळ घेऊन ते म्हणाले. त्यांनी मोनिकाकडे पाहिलं. ती मात्र या निर्णयाने खुश दिसत नव्हती. साहजिकच होतं. अमेरिकेतल्या लठ्ठ पगाराच्या नोकऱ्या आणि स्थिरस्थावर झालेलं एक चांगलं आयुष्य सोडून भारतात येणं कुणालाही आवडणारं नव्हतं. आजपर्यंत असं उदाहरण फारच कमी म्हणजे लाखात एक असंच होत असेल.
श्रीकांत आईवडिलांच्या प्रेमापोटी एवढा मोठा त्याग करायला तयार झाला होता आणि त्याचबद्दल मोहनरावांना श्रीकांतचा अभिमान वाटत होता. संध्याकाळी श्रीकांत बायकोकडे, मुलांसह त्याच्या मित्राकडे गेला. राधाताई सगळ्यांसाठी स्वयंपाकात गुंतल्या होत्या. मोहनराव टीव्हीवरच्या बातम्या पाहत बसले होते. मुलगा असल्यामुळे एका प्रकारची तृप्ती, समाधान त्यांच्या चेहरा चेहऱ्यावर दिसत होतं. मोबाईल वाजला म्हणून त्यांनी टीव्हीचा आवाज कमी करून मोबाईल उचलला. कुलकर्णींचा फोन होता. त्यांचा मुलगाही अमेरिकेत श्रीकांतच्या कंपनीत होता. काय मग मोहनराव, सध्या खुश असाल मुलगा आणि नातवंड आल्यामुळे? हो तर. अहो बऱ्याच वर्षांनी त्यांना भेटायला मिळालं. व्हिडिओ कॉलमुळे आजकाल भेट होतेच म्हणा, पण प्रत्यक्षातल्या भेटीची मजाच वेगळी. आमचा राजीव म्हणत होता श्रीकांत जॉब सोडून भारतात चाललाय. खरंय का ते? हो खरंय. पुण्यात जॉब बघितलाय त्याने. तिथं घर मिळालं की येणार आहे जॉब सोडून. मोहनरावांच्या बोलण्यातून आनंद ओसंडून वाहत होता. अहो मोहनराव, फार मोठी चूक करतोय श्रीकांत. तुम्हाला त्याने सांगितले की नाही मला माहीत नाही, पण राजीव सांगत होता की कंपनीच्या मॅनेजमेंटने श्रीकांतच्या परफॉर्मन्सवर खुश होऊन त्याला पार्टनरशिप ऑफर केली आहे. एक मराठी मुलगा अमेरिकेतल्या कंपनीचा मालक बनतोय मोहनराव. एवढी अभिमानाची गोष्ट आहे ही. त्या ऑफरमुळे श्रीकांत अब्जोपती बनणार आहे, अब्जोपती. तुमची सूनबाईही तिथल्या एका कंपनीमध्ये चांगल्या पगारावर नोकरी करते. एवढं ऐश्वर्य, एवढा सन्मान सोडून श्रीकांत भारतात येतोय पन्नास हजाराच्या फडतूस नोकरीवर. आणि ते कशासाठी तर आईवडिलांची काळजी घेणार घेणारं कुणी नाही म्हणून. अहो मोहनराव, आपण आता पिकली पानं. कधीही गळून गळून पडू याचा नेम नाही. अशा या जीर्ण झालेल्या पानांसाठी आपल्या मुलांनी आपला स्वर्ग सोडून यावं हे तुम्हाला तरी पटतंय का? मोहनराव, तुम्हाला एक मुलगी तरी आहे. राजीव तर माझा एकुलता एक काळजाचा तुकडा. पण त्याच्या प्रगतीसाठी मी काळजावर दगड ठेवलाच आहे ना मोहनराव. मोहनराव कानात प्राण आणून कुलकर्णींचं बोलणं ऐकत होते. श्रीकांतने हे आपल्याला का सांगितलं नाही बरं? आपण त्याचा निर्णय बदलवू म्हणून? सूनबाई नाराज दिसत होती ती याच कारणाने तर नव्हे? ऐकताय ना मोहनराव? कुलकर्णींनी विचारलं. हो हो, ऐकतोय ना. श्रीकांत खरंच काहीही बोलला नाही हो आम्हाला. तुम्ही विचारा त्याला याबद्दल. तुम्हाला माहीत असेलच, श्रीकांतची कंपनी अमेरिकेतील नावाजलेली कंपनी आहे. विचार करा, एवढा मोठा बहुमान मिळतोय तुमच्या मुलाला. माझं असं म्हणणं आहे की तुम्हीच का नाही त्याच्याकडे जाऊन राहत?
तो बोलवतो हो आम्हाला, पण आम्हालाच आमचं घर, आमचे नातेवाईक, आमचा देश सोडावासा वाटत नाही. मागे एकदा गेलो होतो आम्ही त्याच्याकडे. चांगले महिनाभर होतो तिथे, पण करमत नव्हतं आम्हाला. कधी एकदा मायदेशी परततोय असं होऊन गेलं होतं. ज्या गावात, ज्या देशात आमचा जन्म झाला, जिथे लहानाचे मोठे झालो, ज्या मातीत आमची पाळंमुळं आहेत ती सोडून एका वेगळ्या संस्कृतीतल्या परक्या देशात जायला, त्या देशाला आपला म्हणायला मन तयार होत नाही हो. काय करणार? इथंच चुकतो आपण आणि मग आपल्या मुलांनाही संभ्रमात टाकतो. सुख, समाधान, करिअर, पैसा की आपले आईवडील, आपला देश यांची निवड करणं त्यांना अवघड होऊन बसतं. ठीक आहे, निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे शेवटी. श्रीकांत तुमचा मुलगा आहे. कुलकर्णींनी फोन ठेवला. मोहनरावांच्या मनात आता विचारांचं काहूर उठलं. काय योग्य, काय अयोग्य हे त्यांना समजेनासं झालं. काय झालं? कुणाचा फोन होता? राधाताईंनी विचारलं. मोहनरावांनी त्यांना कुलकर्णी काय म्हणाले त्याचा शब्दनिशब्द सांगितला. अरे बापरे, श्री आपल्याला तसं काही बोलला नाही. तसं जर असेल तर आपण त्याच्या प्रगतीच्या आड नको येऊ असं मला वाटतं. मोहनराव काही बोलले नाहीत. त्यांच्या मनातला गोंधळ काही कमी होत नव्हता. रात्री श्री आला. जेवण झाल्यावर मोहनरावांनी त्याला कुलकर्णींचा फोन आल्याचं आणि त्याला मिळालेल्या ऑफरबद्दलही सांगितलं. हो बाबा, ही खरी बातमी आहे. खूप चांगली ऑफर आहे. विशेष म्हणजे कंपनीचे मालक आता म्हातारे झालेत. त्यांना मुलबाळ नाही. ते मलाच आपला मुलगा मानतात. त्यांच्या पश्चात मीच त्यांच्या कंपनीचा मालक होईन अशी परिस्थिती आहे. पण बाबा, तुमची आता वय झालीत. म्हातारपणात मी तुमची सेवा नाही करायची तर कुणी करायची? काही वर्षांनी संधी मिळाली तर मी आपल्या देशातही कंपनी सुरू करू शकेन असा मला विश्वास आहे. म्हणून मी हा निर्णय घेतलाय. आमची काळजी करू नकोस श्री, राधाताई म्हणाल्या. आमचं काय, आज आहोत तर उद्या नाही. आमच्यासाठी तू ही सुवर्णसंधी वाया घालवू नकोस. बरोबर म्हणते तुझी आई श्री, मोहनराव मध्येच म्हणाले. अमेरिकेसारखी प्रगती करण्यासाठी तुला इथं खूप संघर्ष करावा लागेल. इथला भ्रष्टाचार, पाय मागे ओढणारी माणसं तुला सहजासहजी उत्कर्षाकडे पोचवू देणार नाही. आणि आमचं म्हणशील तर आम्ही एकदा एखादा माणूस ठेवून घेऊ. गावाकडे मिळेल एखादा माणूस, तो घेईल आमची काळजी. स्वयंपाकाला आणि इतर घरकामाला बाई आहेच की आपल्याकडे. पण बाबा, बाहेरची माणसं शेवटी बाहेरचीच असतात ना. ती फक्त पैशासाठी काम करतील.
त्यात आपुलकी, प्रेम वगैरे काहीच नसतं. मोहनरावांनी त्यांच्या त्याच्या खांद्यावर थोपटलं आणि म्हणाले, किती काळजी करशील आमची? जन्म घेतलेल्या प्रत्येक माणसाला शेवटी एक ना एक दिवस जायचंच आहे. त्यांच्या गळ्यात हात टाकून श्रीकांत म्हणाला, असं नका म्हणू बाबा, तुम्हाला अजून खूप जगायचंय. राधाताईंचेही डोळे पाणावले. पदराने डोळे पुसत त्या म्हणाल्या, श्री, जा तू परत अमेरिकेला. आम्ही तुझ्या प्रगतीच्या आड येणार नाही. तुझा अभिमान वाटतो आम्हाला. ठीक आहे, मी जाईन. पण तुम्ही दोघं मला वचन द्या, तुम्ही तुमच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करणार नाही आणि काही झालं की मला लगेच कळवाल. मान्य आहे की मला इथे यायला अनेक अडचणी येतात, पण मला तुम्ही आपलं समजता याचं तर समाधान मिळेल मला. यावेळी आईच्या आजारपणाचं तुम्ही मला कळवलंही नाही. मला मेघाताईकडून कळालं. बरं बाबा, कळवत जाऊ. मोहनरावांनी परत एकदा त्याच्या पाठीवर थाप मारली. थाप मारता मारता त्यांची त्यांची नजर सुनबाईंकडे गेली. तिच्या चेहऱ्यावरची ना नाराजी जाऊन आता चांगले हास्य फुललं होतं. श्रीकांतला अमेरिकेला जाऊन आता महिना उलटला होता. त्याच्या आग्रहाखातर मोहनरावांनी त्यांच्या गावाकडून आणलेला माणूस काहीच काम न करता बसून असायचा. एक दिवस मोहनरावांच्या पॅन्टच्या खिशातून पैसे चोरताना राधाताईंनी त्यांना रंगेहात पकडल्यामुळे मोहनरावांनी त्याला हाकलवून दिलं होतं. एक दिवस मोहनरावांना सणसणून ताप भरला. शरीरातले सांधे दुखायला लागले. परिस्थिती इतकी टोकाला गेली की त्यांना हातापायाची हालचालसुद्धा करता येईना. कामवाल्या बाईच्या मुलाच्या मदतीने राधाताईंनी त्यांना दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी वेगवेगळ्या तपासण्या केल्या आणि मोहनरावांना डेंग्यू झाल्याचं निदान केलं. मोहनरावांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याव्यतिरिक्त पर्याय उरला नाही. तीन मजले चढून राधाताई मोहनरावांसाठी डबा घेऊन आल्या. हॉस्पिटलची लिफ्ट दोन दिवसापासून बंद पडली होती. जिन्याची एक पायरी चढताना त्यांचा जीव जात होता. दोन ठिकाणी बसत आणि धापा टाकत कशाबशा त्या मोहनरावांच्या रूमपर्यंत पोहोचल्या. मोहनराव पलंगावर वेदनांनी विव्हळत पडून होते. सलाईन सुरू होती. आजी, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की तुम्हालाच धड चालताही येत नाही. तुम्हीच कुठे धडपडला आणि तुम्हालाही लागले तर काय करायचं? डॉक्टरनी रूममध्ये आल्या आल्या राधाताईंना ओरडले. अहो, घरात दुसरं कोणीच नाही. त्यांना एकटं सोडून कसं चालेल? मलाच करावं लागणार ना. डॉक्टरांनी मोहनरावांना तपासता तपासता नाराजीने मान हलवली. तुमच्या मुलाला नाहीतर एखाद्या नातेवाईकाला बोलावून घ्या.
मुलगा अमेरिकेत आणि मुलगी महाबळेश्वरला असते. नातेवाईकांना वेळ नाही. सांगा कुणाला बोलवू? डॉक्टर शांत राहिले. मग मोहनरावांना तपासून म्हणाले, मला तुमची काळजी वाटते म्हणून बोललो. अशा परिस्थितीत तुम्ही फिट राहणं फार महत्त्वाचं आहे. ते निघून गेले. श्रीकांतला फोन करून बोलवावं का असा त्यांच्या मनात विचार आला, पण तो त्यांनी खोडून टाकला. मुलीला फोन करण्यासाठी त्यांनी मोबाईल उचलला, पण तिला असं वारंवार बोलावणं योग्य नाही असा विचार करून तो ठेवून दिला. थकल्यामुळे त्यांना झोप लागली. संध्याकाळी राधाताईंनी त्यांना पाण्यासाठी हाक मारली तेव्हा त्यांना जाग आली. त्यांचं सर्वांग दुखत होतं. कसंबसं त्यांनी मोहनरावांना पाणी दिलं आणि त्या धपकन पलंगावर आडव्या झाल्या. कसं तरी होत आहे म्हणून त्यांनी सहज गळ्याला हात लावला आणि त्या दचकल्या. त्यांना सणकून ताप भरला होता. काय झालं? मोहनरावांनी क्षीण आवाजात विचारलं. अहो, मला ताप भरलाय, त्यांनी थरथरत्या आवाजात उत्तर दिलं. दोघांनी एकमेकांकडे काळजीने पाहिलं. दोघांच्या नजरेत आता काय करायचं हा प्रश्न तर होताच, शिवाय श्रीकांतला अमेरिकेला परत पाठवून आपण फार मोठी चूक केली याची जाणीवही स्पष्ट दिसत होती. अशा परिस्थितीत त्या वय वयोवृद्धांनी काय करावे हा खरंच खूप गहन प्रश्न आहे. मित्रांनो, वयस्कर झालेल्या ज्या आईवडिलांची मुले परदेशात असतात त्यांनी हा प्रश्न कसा सोडवावा? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.